तरी मंडळींनो, आता मी हनुमंताचं दर्शन घेतलेलं असं आहे आणि कालच्या एका दिवसाच्या सुट्टीनंतर आमचं आता काम चालू होता त्या हुर्शीमध्ये. आणि आज माझी साईट नसा, आज आमचे सत्यवान मेस्त्री म्हणजे हेडमास्टर आमच्या कामातले, त्यांची आज साईट असा हुर्शीमध्ये. तर आपण आज जाऊया हुर्शीमध्ये आणि तिकडे काय जे काम आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल आणि तिकडचं जे निसर्गरम्य काय असेल ठिकाण ते पण तुम्हाला मी दाखवेन माझ्या या व्हिडिओमध्ये. चला तर आपण जाऊया आता हुर्शीमध्ये. चला तर मंडळी, आता आम्ही निघालोय कामागा हुर्शीमध्ये, तर भेटूया आता हुर्शीमध्ये आपण. बाय. नमस्कार मंडळी, मी येऊन पोचले साईटवर आणि साईटवर काम चालू झालेलं. बघा मंडळींनो, छप्पर वरती टाकूचा आणि आता चॅनल वर देवचा काम चालू झालेला असा आणि मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात हा असा या घर हुर्शीमध्ये करंदीकरांचा. चला मग आता कामाक चालू करूया, सुरू करूया. तर नमस्कार मंडळी, आता आपण येऊन पोचलो आणि आता आपला जा छप्पर टाकूचा आहात, तर आता आपण काम चालू करणार आहोत. आणि आमचे हेडमास्टर अजून सत्यवान मेस्त्री इलेले नाही आहेत, तरी आता आम्हीच आता साईट थोडी चालू करणार. चला मग तुमका दाखवतोय केवढा छप्पर टाकूचा. छप्पर काय मोठा नाही आहे, आज आणि उद्या होईल दोन दिवसात. तरी मंडळी आपला छप्पर असा आता असा आडवा आता पंचवीस फूट आणि कैची बसणारा ती वीस फूट, म्हणजे दहा फुटावर आपली कैची बसतात, दहा फुटाचं सेंटर होईल. आणि आता मस्तपैकी लिहिली या टी चाय लिहिली या, तर आपण चाय पिऊन घेऊया. या मेल्याने चालू केल्याने माका न विचारता. तरी मंडळी आता आमची चाय पिऊन झालेली असताना आणि आता आम्ही कामाक चालू करत असो. आणि आज थोडा काम म्हणजे काम सोपा, पण थोडे आमचे पाठी तुम्ही बघत असाल ती मेन लाईन गेलेली असा, त्याच्यामुळे थोडा म्हणजे जपून काम करूचा आमका. तरी बघूया आता आम्ही कामाक चालू करतो. तर नमस्कार मंडळी, मी कोकणी वेल्डर तुमचा मी माझ्या चॅनलवर सहर्ष स्वागत करतोय. आणि मंडळीन तुमका मी काल बोललो होतं की मी आता हुर्शीमध्ये आपली नवीन साईट चालू झाली आहे आणि त्यास म्हणजे हुर्शीमध्ये आता मी काल बघलं आहे तर पेशवेकालीन असा रिद्धी सिद्धी गणपती मंदिर हा. तर आणि आज तुमका मी दाखवते, काल जरा उशीर झाल्यामुळे मी त्या तुमका काल दाखवले नव्हतं, तरी आज मी तुमका त्या मंदिर दाखवणार असं आहे. तर चला आता त्या मंदिराकडे आपण जाऊया.
चला तर मंडळी जाऊया आपण आता. तर मंडळी मी आता देवळाकडे इलेले असय, रिद्धी सिद्धी गणपती मंदिराकडे, आणि तुमका आता मी गणपती मंदिर दाखवतोय. चला मंडळी बघा, बाहेरसूनच एवढा छान दिसता ना मंदिर की खरंच म-, इलास ना की मन प्रसन्न होऊन जातला तुमचा. तर नमस्कार मंडळी, तुम्ही कधी देवगडात इलास तर या मंदिराक, अ, नक्की भेट द्यावा. मस्त छान मंदिर असा. चला तुमका आता दाखवते मी. मस्तपैकी नक्षी कोरलेल्या कळसागा, कळस मस्त बनवलेले आहेत, दोन कळसत. समोरचा भाग बघा मंडळी, मस्त निसर्गाच्या अशा सानिध्यात हा. तर मंडळी बघा, मस्त जुना असा मंदिर हा, पेशवेकालीन असा मंदिर आहे हा. मस्त आतमध्ये, आतमध्ये आता मस्त की जरा गाभारा सुधारणा केलेली असा मंडळी, मस्त गाभारा. आणि नंदी असा. मंडळी बघा, रिद्धी सिद्धी असलेला गणपती मंदिर तुमका कमी बघूक मिळता. तर असा ह्या रिद्धी सिद्धी गणपती मंदिर असा, मध्येच गणपती आणि साईडला रिद्धी सिद्धी आहेत. मस्त छान असा मंदिर. कधी देवगडात इलास तर तुम्ही नक्की भेट द्या या मंदिराला. छान असं नक्षीकाम केलेलं असं बघा मंडळींनो. चला तर आता आपण जाऊया कामाला आपल्या. तर नमस्कार मंडळी, आता येऊन मी पोचलोय कामाच्या ठिकाणी आणि आता काम चालू करतो. काम चालू झाला, संख्या मेस्त्र्यानं काम चालू केलं नसा आणि तुमका काल झालेलं काम दाखवतोय मी. आले असे कैचे उभे करून घेतलेत आम्ही, तीन कैचे झाले, एक दोन आणि तीन. आणि आता आडवी जी पर्लिंग लागणार हा तिचे चॅनलला जोडूचा काम चालू हा. बघ आज दुपारपर्यंत होईत, स्टँडचा काम होईत दुपारपर्यंत. आणि
तू बिल्डिंगचा किती असं ह्या काय करता काय करता?
सोबत तो फोटो ना विचारला.
तर मंडळींनी तुमका सांगले होते काल ते आमचे हेडमास्टर सत्यवान मेस्त्री हेंका म्हणजे पाचवीपासनं जे शाळा सोडले आणि त्याच्यापासनं ते लाकडी म्हणजे काम मिस्त्री काम करतात.
धन्यवाद.
त्यांका खूप अनुभव असा कामाचो, त्याच्यामुळे ते आमचे गुरु प्रमाणात ते. आणि हे आम्ही आमचे साहिल मेस्त्री आता वेल्डिंग शिकतात ते. आणि हे दीपक मेस्त्री मुंबई रिटर्न. आणि वर तुम्ही बघताच तो संको मेस्त्री म्हणजे मेस्त्रींचं झील. बघूया आता दुपारपर्यंत होईल आपलं काम. तरी मंडळींनो आमचा आता वेल्डिंगचा काम झाला, पण पत्रे आमचे दोन किलोमीटर तरी आता पुढे अजून नेवचे होत, त्याच्यामुळे वाटत नाही काम आज होत. <laughs> दोन किलोमीटर तरी रनिंग करून जायचा आमचा, त्याच्यामुळे काय वाटत नाही आज पूर्ण होईत. तरी मंडळींनो बघा एवढो पत्र्याचा थप हा, एवढो ढिगारो हा तो. आता बघूया दहा एक फेरे मारले तर अजून एवढे नेवचे होत.
तर पत्रे आणताना दिसतायत काय तुम्हाला?
तरी मंडळींनो मला का काय कामगार मिळाले नाही, तरी आता आम्ही स्वतः सांभाळ झालेले आहोत.
नाहीत.
तर नमस्कार मंडळी, चौतीस पत्रे आमचे म्हणजे दहा फुटी सतरा आणि आठ फुटी सतरा असे चौतीस पत्रे वर इले आहोत. आणि आता बघूया वाजले आहेत पाच. स्टँड तर आमचा पूर्ण झाला. बघूया आता एक साईडचे तरी टाकू तर बघू, आम्ही प्रयत्न करू. आणि आमचे जरा कामगार दमले आहेत खाली, जरा विश्रांती घेतात. तरी मंडळी आता संध्याकाळ झाली, या पत्रिका चढवून झाली नाही तरी मालकान दिल्या ना उसळ पा येवा सगळ्यांनी खा. तर नमस्कार मंडळी, आजचं काम संपलेला असा. आज तरी पण दिवस गेलो आमचो आणि आज पत्रे आमचे टाकून झालेले असत. चला मग तुमका दाखवते मी पत्रे टाकलेले. बघा असे पत्रे टाकून घेतले आम्ही मस्त की आज दिवस गेलो तरी पण.
मच्छी मच्छी दोन दोन पत्र्यांचा जुगाड कसा केला मध्ये
दीपक मिस्त्री जरा तो कचरा ठेवला तो काढता.
तो तो मारता लागला.
तरी मंडळी आजचा ब्लॉग मी हेच संपवत आहे. आणि माझं जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा.
तरी आता आमचं काम संपलेलं असा मंडळीनो आणि आमका मा मालकान दिल्याने आता फराळ आम्ही फराळ खाणार आणि जाणार आम्ही आता घरी. तेव्हा फराळ खाऊ. या.